बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
हातकणंगले तालुक्यातील कसबा आळते येथील ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरात आज हनुमान जयंतीनिमित्त पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. पहाटे 6 वाजून 20 मिनिटांनी श्री हनुमंतांचा पाळणा अर्थात जन्म कल्याण सोहळा पार पडला. तत्पूर्वी पहाटेपासूनच काकड आरतीसह भजनाचा कार्यक्रम सुरू होता. या दरम्यान श्री रामनवमीपासूनच या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. रोज पहाटे 5 वाजता काकड आरती, सकाळी 7 ते 11 संत तुकाराम महाराज गाथा पारायण, दुपारी 4 ते 6 पुन्हा गाथा पारायण, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 9 ते 11 कीर्तन सोहळा आणि रात्री 11 वाजल्यापासून पहाटेपर्यंत भजनाचा कार्यक्रम सुरू होतो. या दरम्यान आज सकाळी 8 वाजता श्रींचा पालखी सोहळा संपन्न झाला. गाथा पारायणची आज सांगता होऊन कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात येतं. लाईव्ह मराठीसाठी हातकणंगलेहून गणेश खटावकर.